Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजनी गावचे श्री बालाजी शिंदे यांची चेअरमनपदी फेरनिवड झाल्याबद्दल उजेड येथे शिवशक्ती स्वामी यांच्याकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजन सावंत उजेडकर, राघोबा लाडेकर, व्यंकट मरडे, सुभाष मरडे, शिवशक्ती स्वामी इत्यादी उपस्थित होते. Vishwa 24 News जिल्हा संपादक धनराज सावंत उजेडकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.